तुम्ही एक्सरसाइज करताय, डाएट करताय, तरी वजन कमी होत नाहीये, energy लेवल्स लो वाटतायत, अनेक प्रकारचे डाएट करून बघितले तरी वजन कमी होत नाहीये, ह्याचं कारण असू शकतं slow metabolism. So let's see the reason and solution behind slow metabolism. Number one, कमी खाण्यावर फोकस करणे. तर आपल्या आपला समज असतो की कमी खाल्ल्याने वजन कमी होतं. जे एक्स्ट्रीम डायटिंग असतं किंवा खूप भूक मारण्याची सवय असते त्यांनी बॉडी सर्व्हायवल मोडमध्ये जाते आणि मेटाबॉलिझम स्लो होतं. नंतर त्याचं सोल्युशन काय आहे? तर बॅलन्स डाएट घेणं गरजेचं आहे. योग्य प्रमाणात carbohydrate, proteins, fibre, vitamins and minerals डाएटमध्ये असणं गरजेचं आहे. नंबर टू, स्ट्रेंथ ट्रेनिंग टाळणे. बऱ्याचदा आपण कार्डिओ करतो, लाईक वॉकिंग, स्विमिंग आणि कार्डिओ ॲक्टिव्हिटीज करतो, पण आपलं स्ट्रेंथ ट्रेनिंग आपण करत नाही. Strength training is like weight lifting, body weight lifting. तर जेवढं आपण स्ट्रेंथ ट्रेनिंग करतो तेवढं मसल मास वाढतं. मसल मास वाढलं तर मेटाबॉलिझम वाढतं. त्यामुळे स्ट्रेंथ ट्रेनिंग आपल्या रुटीनमध्ये इन्क्लूड करणं खूप गरजेचं आहे. नंबर थ्री, कमी झोप घेणे. तर आपल्याला सात ते आठ तास झोप खूप गरजेची आहे. कमी झोपल्याने हार्मोनल इम्बॅलन्स होतो, फूड क्रेविंग्स वाढतात. फूड क्रेविंग्स वाढल्याने ओव्हर इटिंग होतं व आपलं वजन हे वाढतच राहतं. त्यामुळे seven to eight hours of sound sleep is very important. या तीन मिस्टेक्स करत असाल तर ताबडतोब बंद करा व सोल्युशन सांगितलेले फॉलो करा. तुमचं मेटाबॉलिझम नक्कीच बूस्ट होईल, म्हणजे मेटाबॉलिझम वाढेल. Thank you.